नवीन बिझनेस चालू केला आजपासून आम्ही. चल ये ग, पहिलाच गिऱ्हाईक आहे आमच्या दुकानाचं. ये कप मोठी येते मग. ये जीवची केस, ये जीव बघ. अरे साईडलाच ठेवतो, तिला नको देऊ. चला बाबा, आता कापायची कटिंग. आणि हा आमचा टकलू झालेला आहे गजनी. गजनी कट मारलाय आज आम्ही. तुम्हाला कोणाला करायचं असेल गजनी कट तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आम्हाला. आमची शाखा कुठे नाही. शाखेसाठी तुम्हाला पर्सनल येऊन भेटायला लागेल इथं अपॉइंटमेंटसाठी.
टकलिया, तेरा बाप टकलिया.
तारीख सोळा अकरा दोन हजार पंचवीस आणि आज आम्ही फर्स्ट टाइम जीवचा हेअर कट केला आहे, तो पण टकला कट केला आहे. आणि तिची एक बट आम्ही ठेवली आहे. आणि जीवचे हेअर आता हे आपण असेच ठेवणार आहे सांभाळून. हिचे पण केस माझ्यासारखे सिल्की सिल्की आहेत. मी पण लहान असताना माझे केस असे होते सिल्की सिल्की. आणि जसे माझे केस ठेवले होते तसे हिचे केस आता मी थोडे ठेवणार आहे, जी ती मोठी झाल्यावरती बघेल. हे फर्स्ट हेअर तिचे. ही टकली आमची अशी होती आधी, केसच नव्हती तिला. हा फर्स्ट हे आमची टकलू फर्स्ट मंथची झाली तेव्हाचा फोटो आहे हा. तर बिलकुल केस नव्हते ना, आता त्याची ही पहिली बट अशी आपण ठेवणार आहेत फोटो. तसं आपण तिचा एक फ्रेम बनवूयात अशी फोटोमध्ये.